प्रेक्षको नमस्कार. डी एस कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. खरं तर डी एस कुलकर्णी यांच्या पुणे येथील त्यांच्या कार्यालयावरती ईडीचा छापा पडला अशा बातम्या माध्यमांनी सध्या चालवलेल्या आहेत. नेमकं प्रकरण काय आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत स्वतः डी एस कुलकर्णी आहेत. सर, आपलं स्वागत आहे आपल्या मध्ये. तर आपल्या कार्यालयावरती ईडीचा छापा पडला अशा पद्धतीच्या काही बातम्या सध्या माध्यमांवरती सुरू आहे. नेमकं प्रकरण काय आहे, काय आपण आमच्या प्रेक्षकांना सांगाल?
आज आज जी काही बातमी आलेली आहे ती थोडीशी गैरसमजुतीची आहे.
बर.
मी तीन महिन्यापूर्वी कोर्टाला अर्ज केला होता, ईडी कोर्टाला, की मला विविध कायदेशीर लढाया लढतोय मी, त्यासंबंधी सगळे लागणारे कागद
हा.
आहेत आणि ऑफिसमध्ये आहे. हे घर आणि हे ऑफिस ईडीनी पाच वर्षापूर्वी जप्त करून त्यांच्या ताब्यात आहे, माझ्या नाही आहे. त्यांनी सील लावलाय.
बर.
तर कृपया मला माझं कागदपत्र मिळण्याकरता तुम्ही मला माझं घर आणि ऑफिस एक दिवसाकरता उघडून द्या, मी ते कागदपत्र ईडीच्या ऑफिसरच्या देखत घेतो. त्याप्रमाणे हे नैसर्गिक मागणी कोर्टाने मान्य केली. त्याप्रमाणे त्यांनी ईडी ईडी कोर्टाला ईडीला कळवलं की डीएसकेंना त्यांचं घरातनं आणि ऑफिसमधनं कागदपत्र घेऊ द्या. ते लोक काल पुण्यात आले, काल त्यांनी घर मला उघडून माझ्या.
काल डी एस कुलकर्णी यांच्या पुणे येथील कार्यालयावरती, जे जंगली महाराज रोडवरती त्यांचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी ईडीच्या काही त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी छापा मारलाय अशा पद्धतीच्या काही माध्यमांनी बातमी चालवल्या होत्या. त्याच्यावर कुलकर्णी यांनी खुलासा करत हे कुठल्याही प्रकारची ईडीची कारवाई किंवा छापा नव्हता, कारण की ऑलरेडी त्यांचं जे कार्यालय आहे ते कार्यालय ईडीच्याच ताब्यामध्ये आहे. त्या कार्यालयात असलेले जे काही पेपर आहेत ते पेपर डी एस कुलकर्णींना त्यांच्या पुढच्या न्यायालयीन लढाईसाठी हवे होते. त्याच्यासाठी त्यांनी ती न्यायालयामध्ये मागणी केली होती आणि न्यायालयाच्या आदेशाने शेवटी ईडीने स्वतः डी एस कुलकर्णी यांना सोबत घेत त्यांचं ते कार्यालय उघडून दिलं आणि ज्या त्या ठिकाणची त्यांना कागदपत्र हवी होती ती त्यांना दिली. अशा पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी स्वतः डी एस कुलकर्णी यांनी दिलेली आहे. आपण पाहत राहा आपला आवाज. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर आपण निश्चित ते आम्हाला कळवा, कारण एक मराठी माणूस डी एस कुलकर्णी आज आजही मला ठेवीदारांचे पैसे परत द्यायचे यासाठी लढतोय. आपण पाहत राहा आपला आवाज. धन्यवाद.